तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ऋषिकेश Suryawanshi या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी निघालो भुईमूग काढायला. रानात ऊसात भुईमूग लावला जरा, तो काढायचा. विहिरीला पाणी बघा किती गच्च साठलं आहे. काल रात्री भरपूर पाऊस झाला. आता Shenga वाळत घातली तर काल काढलेल्या आणि आज निघालो मी आता Shenga काढायला. तर बांधावून आता निघालो हळूहळू करत. तो शेजारच्याचा ऊस बांधा बांधावून जायचं. जाऊन आता रानात जरा भुईमुगाच्या Shenga उपटून द्यायच्या. मम्मी आणि पप्पा तोडायला लागली ती. तर हे आमचं रान आहे, तुम्ही बघू शकताय. आमचं <clears throat> रान आहे हे असं. चला तुम्हाला घेऊन चलतो. भुईमुगाच्या Shenga काढायच्या कशा दाखवतो तुम्हाला आज. आज भुईमुगाच्या Shenga काढायला निघाले. चला, खाली वातावरण झाले पावसाचं. आता खाली तुम्ही बघू शकता आभाळ आले भरपूर आणि Shenga उन्हात घातले त्या बाहेर. बघूया पाऊस जर जास्त वातावरण टाईट झालं तर जाऊन Shenga उन्हात घातलेलं काढायच्या आणि घरात नेऊन ठेवायच्या. तर आता तो आपला bhuimug आला असा ऊसाच्या बोंड्यावर लावला या. बघूया चला काय होतंय, पाऊस काय करतोय आज आणि कसं कसं होतंय करून आपण बघूया. भुईमुगाच्या Shenga काढायच्या त्या. चला, तर ह्यो आमचा bhuimug आहे आणि आमची मदर लागली इकडे Shenga तोडायला. मी आता थोड्या वेळानं Shenga उपटून देणार आणि जाणार. आता पाणी साठलंय त्यात पाटात. आता पलीकडच्या पाटातनं बघायचं कसं कसं तर काढायचं. पावसाचं वातावरण बी झालंय मागं जाम. थोड्या वेळानं बघायचं जाऊन Shenga उन्हात घातल्या काढायला, नाही तर त्या पण खराब होऊन जातील. तर चला Shenga उपटायचं काम आता चालू करतो, उपटून टाकतो. थोड्या सुकल्यावर ना तोडून घेते मम्मी पप्पा, परत मला कामावर बी जायचं. मित्रांनो आत्ताच Shenga उपटून झाल्या, आता निघालो घरला. पावसाचं वातावरण तुम्ही बघू शकताय, इकडं पण आहे, इकडं पण सगळीकडं आभाळ, वर बी डोक्या बी आभाळ सगळीकडं, इकडं मागं पण आभाळ. मग जाऊन आता Shenga उन्हात घातल्याला ते काढतो. एक 5 मिनटं लागतील त्याला काढायचं, परत ना आवरायचं, परत जेवायचं आणि जरा डोलका काढून कामाला जायचं. तर मित्रांनो आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि चॅनलला आमच्या सबस्क्राईब करा आणि असंच प्रेम करत राहा. धन्यवाद, गुड बाय, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. चला.